की मंदिरावरचा कळस आणि तुमच्या आमच्या दारातली तुळस जर सुरक्षित ठेवायची असेल तर भाजपा शिवाय पर्याय नाहीये मित्रांनो काशी की कला जाती मथुरा में बसती, अगर छत्रपती शिवाजी महाराज ना होते तो सबकी सुन्नत होती मित्रांनो आपल्या सगळ्यांना गरज आहे या ठिकाणी या मध्य मध्ये ज्या पद्धतीने ओवेसीचं डुक्कर आणि हे सगळे लोक जे एक झालेत या सगळ्यांना वेळेवरच उत्तर देण्याची गरज आहे मित्रांनो आपली सभा जिस्त सुरू आहे माझ्या नजरेच्या समोर असणार कर्णिक नगर ज्या ठिकाणी शंभर टक्के हिंदू राहत होते ज्या ठिकाणी आपली महाआरती व्हायची ज्या ठिकाणी गणेश उत्सव व्हायचे त्या कर्णिक नगर मध्ये मद्रसे उभा राहायला लागले मित्रांनो या विषयात आपल्याला आवाज उठवावा लागेल मित्रांनो ज्या ठिकाणी आपलं गणपती मंदिर आहे ज्या ठिकाणी आपला ज्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे त्या ठिकाणी यांना वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचे अजंड राबवण्यासाठी लँड जिहाद सुरू केलाय मित्रांनो लँड जिहाद याला उत्तर देणार ना या लँड जिहादच्या विरोधात उभा राहणार ना मित्रांनो माझी विनंती आहे की ही निवडणूक राम सातपुते विरोधात प्रणिती शिंदे नाही ही निवडणूक मित्रांनो आपला धर्म वाचवण्याची निवडणूक आहे या सोलापूरमध्ये मित्रांनो जर धर्म राहिला नाही तर आपलं अस्तित्व शून्य होईल त्यामुळं माझी विनंती आहे या सोलापूर मध्ये लव जिहादच्या नावाखाली आपल्या अनेक बहिणींना ल्या लव जिहादला बळी पाडलं जात आहे मित्रांनो या विरोधातली ही निवडणूक आहे ही निवडणूक मित्रांनो देवेंद्र कोठेने सांगितलं की एक एक काळी साखरपेठ होती त्याची त्या ठिकाणी शक्कर पेट करण्याचं काम काही लोकांनी केलं त्याच्या मिळून मित्रांनो येत्या काळामध्ये याच्या विरोधात लढायचं असेल तर इथं भाजपाचा खासदार झाला पाहिजे मित्रांनो आपल्याला माहित आहे की काँग्रेसचं राजकारण कसं आहे या सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी एमआयएम यमा आणि काँग्रेस एक झाल्यात ज्या जो ओवेसी मला पंधरा मिनिटं द्या मी इथून हिंदूंचं नामोनिशान मिटून टाकतो अशा ओवेसीच्या हातात हात घालून प्रणिती शिंदे आणि त्यांच्या पप्पांनी इथल्या हिंदूंना संपवायची सुपारी घेतली मित्रांनो त्यामुळे याच्या विरोधात बोलावं लागेल मित्रांनो आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे की इथं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना अतिशय जबाबदारीने सांगतोय कि मंदिरावरचा कळस आणि तुमच्या आमच्या दारातली तुळस जर सुरक्षित ठेवायची असेल तर भाजपाशिवाय शिवाय पर्याय नाहीये मित्रांनो भाजपाशिवाय पर्याय नाहीये मित्रांनो आपल्या सगळ्यांना सांगतो की ही निवडणूक देशाच्या आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे ही निवडणूक मित्रांनो त्या आणि संघर्षाने पुन्हा एकदा उभा राहिलेल्या भगव्यासाठी लढणारी निवडणूक आहे मित्रांनो आम्ही या ठिकाणी ज्या वेळेस आमचा उमेदवारी फॉर्म भरला त्यावेळेस आम्ही आमच्या हातामध्ये भगवा घेतला आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेतला परंतु समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने ज्या रस्त्याने आम्ही गेलो त्या रस्त्याने फॉर्म भरायला गेलो त्या काँग्रेसच्या रॅलीमध्ये मित्रांनो हिरवे झेंडे नाचवले या हिरव्या झेंड्याला उत्तर द्यायला उत्तर प्रदेश वरून खास आज योगी आदित्यनाथ आलेत मित्रांनो मित्रांनो आपली गरज आहे या देशाची गरज काय तर राष्ट्रभक्ती आहे या देशामध्ये प्रमोत् काय असेल तर हा देश आहे परंतु मित्रांनो उत्तर प्रदेश मध्ये या ठिकाणी तुष्टीकरणाचं राजकारण करणाऱ्या काँग्रेसला धडा शिकवणारे योगी आदित्यनाथ या ठिकाणी येत आहेत मित्रांनो हे त्याच उत्तर प्रदेशातून येत आहेत योगीजी ज्या उत्तर प्रदेशामधल्या मदरशांना दिलं जाणार बेकायदेशीर अनुदान बंद करण्याचं काम योगीजीने केलं मित्रांनो मित्रांनो आपल्या गोमातेला कापलं जायचं या सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी या सोलापूर मधल्या कत्तलखान्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलं मित्रांनो त्या ठिकाणी असणाऱ्या या सोलापूर मधला सगळ्यात मोठा कत्तलखाना शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सुरू झाला मित्रांनो मित्रांनो याचं उत्तर विचारावं लागेल ही निवडणूक त्या ठिकाणी राम सतपुते विरोधात प्रणिती शिंदे नाही आहे ही निवडणूक मित्रांनो आपला धर्म वाचवणारी निवडणूक आहे त्यामुळं माझी विनंती आपल्याला मित्रांनो शंभर टक्के आपलं मतदान झालं पाहिजे शंभर टक्के मतदान झालं पाहिजे मी ज्या कॉलनीत राहतो त्या कॉलनी मधल्या प्रत्येकाला मतदानाला बाहेर काढलं पाहिजे मी ज्या भागात राहतोय त्या भागात असणाऱ्या प्रत्येक युवकाला मतदानाला सोलापूरला बोलवलं पाहिजे ही आपली जबाबदारी मित्रांनो आपण जर आता चुकलो तर आपल्याला आपला धर्म कदापि माफ करणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो माझी विनंती आहे मित्रांनो मित्रांनो समोरचा उमेदवार म्हणतो लेख लेख सुरू आहे मित्रांनो परंतु माझी तुम्हाला विनंती आहे तुमच्या घरातली जर लेख या जिहाद्यांपासून वाचवायची असेल तर भारतीय जनता पार्टी शिवाय पर्याय नाही मित्रांनो बरोबर ना त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्याला मिळून पूर्ण ताकदीने उभा राहावं लागेल मित्रांनो भगवा आतंकवाद म्हणणाऱ्या जो भगवा आमच्या वारकऱ्यांच्या खांद्यावर घेऊन लाखो वारकरी पंढरीला येतात जो भगवा गड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजाने भडकवला जो भगवा अर्जुनाच्या रथाला होता जो भगवा आमच्या जय सिद्धेश्वर महाराजांच्या अंगावर आहे त्या भगव्याला आतंकवादी म्हणायचं काम या द्रिंद केलंय त्याच्या विरोधात ही निवडणूक आहे मित्रांनो मित्रांनो ही निवडणूक हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्याच्या विरोधातली निवडणूक आहे मित्रांनो ही निवडणूक त्या ठिकाणी ज्यांनी कुणी प्रभू रामाला त्या ठिकाणी राम जन्मभूमी मध्ये जन्म झाला नाही प्रभू राम अस्तित्वात नाहीये प्रभू राम हे काल्पनिक आहे अशा पद्धतीच कोर्टामध्ये देणाऱ्या त्या सोनिया गांधी आणि राहुल गांधीच्या काँग्रेसला धडा शिकवायची निवडणूक आहे मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे या निवडणुकीमध्ये मित्रांनो आपण सगळ्याने झोकून देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा या ठिकाणी हृदयात ठेवून आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या सोलापूर मध्ये पुन्हा एकदा सोलापूर हा भारतीय जनता पार्टीचा बाले किल्ला या ठिकाणी कितीही काही झालं आणि सुशील कुमार शिंदे प्रणिती शिंदे आणि ओवेसी यांनी कितीही सोबत लढले तर इथला सोलापूरकर सांगितलं पाहिजे सोलापूरने की हा भाजपाचा बाले किल्ला आहे आणि निश्चित मला विश्वास आहे येत्या सात तारखेला तुम्ही सगळ्याने कमळ चिन्हा समोरील बटन दाबून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की भाजपाला विजय करा राम सातपुतेला मतदान म्हणजे मोदींना मतदान राम सातपुतेला मत मतदान म्हणजे भगव्याला मतदान आपण सगळ्याने पूर्ण ताकदीने आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय श्रीराम आकर्षक आणि एक्सटीरियर लुक मध्ये उपलब्ध नव्या सेल्टॉस ची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा पत्ता सेलिब्रेट किया शोरूम सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी